आज आहे नेक्स्ट डे आणि काल आज जेवण वगैरे आहे, मस्त देवी मातेची पूजासुद्धा आहे. तर मम्मी आणि काकी मिळून जेवणाची तयारी. इकडे आता डाळ होत आहे, भात मम्मी टाकणार आहे भातासाठी. हे गाईस, तर आता आहेत ना माझी लाइटिंग मस्त अशी लावणार. बघा कसं वाटत आहे सांगा. नसा ना आता कशाला. इकडे काकी पुऱ्या लाटायला लागल्यात आणि इकडे मम्मी आणि भाभी तळायला लागल्यात पुरी.
वाढताय.
लवकर कर.
आणि शिदोरी आहे ती खोलून टाक.
Hey guys, welcome back to my YouTube channel Aniketdesale. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे मस्त असे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे नेक्स्ट डे आणि काल आपण गौरीचं पूजन वगैरे केलं, आगमन वगैरे केलं, मस्त अशी gauri मातेची पूजा केला, आरती वगैरे केली. तुम्ही सगळ्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, पण खूप कमी बघायला दिसलं असेल, कारण की माझ्या भरपूर साऱ्या व्हिडिओ गेल्या, माहीत नाही त्या मोबाईलमध्ये ओपनच नाही होत्या, त्याच्यामुळे मला ब्लॉग नीट एडिट करता नाही आला. हा नेक्स्ट डे आहे आणि आज मस्त gauri मातेची पूजा करण्याचा कामावर जाऊन आलेला आहे. आता वाजलेले आहेत जवळपास 4:30-5 वाजत आलेले आहेत. मी कामावरती जाऊन आलेला आहे, मस्त फ्रेश वगैरे झालं, म्हणजे आंघोळ वगैरे मस्त अशी करून घेतलेली आहे. आणि जायचं आहे मला दुकानामध्ये आणि मस्त आज जेवण वगैरे आहे, मस्त देवी मातेची पूजासुद्धा आहे आणि आमचा सार्वजनिक जो गणपती आहे सोसायटीमध्ये याच्यासुद्धा आज विसर्जन आहे, तर आपण तिकडेसुद्धा जाऊया विसर्जन बघायला मस्त असं. आणि gauri मातेची पूजासुद्धा बघूया कशी होते आणि आज आमचं जेवण वगैरे कसं होतं आणि काय काय मम्मी जेवण करण्यासुद्धा तुम्हाला सगळं दाखवेलच मी. हे बघा मस्त अशी देवीची पूजा कालच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितले असतील. तर हे बघा मस्त असं हे मम्मीने हा सगळं प्रसाद वाहिलेला आहे. मम्मी हा ऑरेंजवाला भाभीने ठेवला आहे ना, आणि हा व्हाईटवाला शिरा या मम्मीने ठेवला आहे आणि हे लाडू कालचे. हे बघा इकडे मस्त अशी पूजा वाटते ना, तुम्ही सुद्धा दर्शन करून घ्या सगळ्यांनी मस्त. हे बघा इकडे मम्मी, हाय मम्मी. मम्मी बोलण्यामध्ये बिझी झाले, तर मम्मी आणि काकी मिळून जेवणाची तयारी करायला लागल्या. मिक्स भाजी मम्मी करणार त्याच्यामुळे. आणि मी बोईसरवरून मटर आणायला विसरला, त्याच्यामुळे आहेत ना आता मी जातो आणि आमच्या दुकानावर इकडे बघतो फ्रोझनवाली मटार आहे का, होप सो असली तर बरंच होईल, नाही तर मम्मी मला ओरडेल. चला पटकन जाऊया आपण आणि फ्रोझन मटर आहे का बघून येतो. आणि
A few minutes later.
तर आता मी दुकानातून जाऊन आला आणि आता खालती आमच्या खालच्यांकडे जे गणपती आहे त्यांचा गणपती चालला आहे, तर ते बघायला चाललो आहे आता खालती. चला तर मंडळी, हा गणपती बाप्पा जो आहे आमच्या खालच्या फ्लोअरला राहतात, त्यांच्या घरचा आहे आणि यांच्याकडे 5 दिवसाचं विसर्जन होतं. तर 5 दिवसानंतर गणपती बाप्पा चालेल आणि मूर्ती किती मस्त वाटते ना, म्हणजे तसे गणपती बाप्पांच्या सगळ्यात मूर्त्या खूप सुंदर वाटतात. तर आता गणपती जायला निघालेल्या खालती राहतात आणि आमच्या खालच्या फ्लोअरला राहतात, त्यांच्याकडे gauri Mata पण खूप भारी आहे. थांबा तुम्हाला दाखवतो.
A few minutes later.
हे गाईस, तर आता आहेत ना जवळपास 5:30 वाजलेत ना मम्मी, जवळपास 5:30 वाजलेत आणि मम्मी त्याला जेवणाची तयारी चाललेली आहे.
असं वाटेल तू गेला असता इथं.
डाळ बनवून झाली. मम्मी काय काय बनवणार आहे ग?
डाळ, भात, भाजी, पुरी, गुलाबजाम.
पुरी आणि गुलाबजाम. त्यातले गुलाबजाम मम्मीने बनवलेले आहेत. डाळ शिजत आहे मे बी, आणि भात मम्मी टाकत आहे. भाजी वगैरे तुम्हाला मगाशी दाखवलं, कटिंग करत होत्या मम्मी आणि काकी वगैरे. आणि आता भाभी पण आलेली आहे, तर ती पण करून लागत आहे मम्मीला. मोनालीच्या संध्याकाळी येईल कामावरून. आणि आज बरोबर पाऊस न आला होता, विसर्जन आहे. आणि मग तुम्हाला दाखवतो जेवण. इकडे बनत आहे डाळ. डाळीला मस्त उकळ. मम्मी डाळ ओतून जाईल.
ए, दाल उबल गया. उतरी.
नाही गेली
ए, डरा दिया मुझे.
इथे.
हा,
अगं मला वाटलं ओतून जाईल म्हणून मी पटकन हाक मारली.
मग गॅस बारीक करायचा.
केला ना बारीक तो काय
असं जोरात एखाद माणूस हे होईल ना.
गॅस तू फास्ट केला का परत?
मग मी अजून पाणी टाकलं, मला जाड वाटलेली, जाड घातलं, जाड होते परत.
मी बारीक केलता. आणि इथे मम्मीने भातासाठी पाणी ठेवलंय आपण, म्हणजे भात करता येईल लगेच म्हणून. आणि इथे डाळ. हे गाईस, तर आता काल आहेत ना लाईटिंग लावली नव्हती, म्हणून आज विचार केला की लाईटिंग थोडीशी लावतो. म्हणून आता लाईटिंग थोडीशी लावून घेऊया, कारण की चांगलं वाटेल ना मस्त एकदम त्याच्यामुळे. हे गाईस, तर आता मी लाईटिंग जी लावली होती ना जरा अशी कमी पडत होती ना, मग आता परत थोडीशी लांब लांब करून वगैरे काय करून, कारण की इथे लाईटिंग आहे आणि ते देवाच्या मागेच नाही तसं चांगलं नाही वाटत, त्याच्यामुळे लाईटिंग आता परत काढून आणि परत व्यवस्थित लावतो. आणि मम्मी ते पण जेवण करत आहेत. तर चला तुम्हाला दाखवतो. आणि म्हणजे डाळ करून झालेली आहे, भात करून झाली आहे, आणि जवळपास 6 पण वाजले. सोसायटीचा गणपती पण जाणार आहे, तिकडे पण मम्मीला वगैरे जायचं आहे. त्याच्यामुळे चला आता मम्मीची डाळ भात झालेलं आहे, भाजी करत आहे आता. चला दाखवतो तुम्हाला भाजी काय करत आहे ते. हे बघा इकडे
ओ पता नहीं डाला, ऐसा रेनू बोलती है.
मम्मी भाभी आणि काकी मिळून जेवण बनवत आहेत.
दोघी बनवायला लागल्यात. मी ना इथे कपडा कुठं टाकला?
सब्जी बना रहे ऐसा बोल रहा, सब मिलके सब्जी बना रहे.
तो कपडा कुठं टाकला हो मी?
हे आहे, इकडे आहे, इकडे एक आहे.
वल्ला होता तो वल्ला. तोच पाहिजे मला. तिथे जरासं पुसते ना, मग पटकन झाडू मारलं गच्चीचं काय.
A few minutes later.
Hey guys, तर आता आहेत ना मी तयारी केली, म्हणजे मगाशी टी शर्ट घातला होता तोच टी शर्ट आहे, फक्त पॅन्ट घातले, मगाशी shorts घातले होते ना. तर तयारी केली आहे आणि तर चाललो आहे आमच्या सोसायटीचे गणपती बघायला. ऑलरेडी लेट झाला आहे आणि माझ्या मोबाईलमध्ये अंधार झाल्यावरती नीट व्हिडिओ येत पण नाही, ते पण जशा येतील तशा काढेल. मोनाली तर मोनालीच्या मोबाईलमध्ये काढेल. तर बघा, आणि गौरीचं हे बघा, हे डेकोरेशन पूर्ण कंप्लीट झालं आता. मगाशी मी अर्धीच लाईटिंग लावली होती ना, ते आता पूर्ण लावून घेतली, पूर्ण परत सगळी काढली आणि जराशी लांब लांब करून व्यवस्थित करून लावून घेतली आणि खूपच सुंदर वाटत आहे आता. हे बघा पूर्ण भिंतीला लाईटिंग लाईटिंग मस्त वाटतं एकदम. तेव्हा तुम्हाला दाखवतो बॅक.
हे गाईस, तर आता मी चालला आहे गेटवरती, म्हणजे आमच्या सोसायटीचा जो गणपती आहे ना त्याचा विसर्जन सोहळा आहे, तर तुम्ही बघायचा होता मला थोडासा आणि तुमच्यासोबत थोडंसं शेअर पण करायचं होतं कसं कसं काय काय असते ते. त्याच्यामुळे चला आता आपण जाऊया गेटवरती आणि तुम्हाला मी थोडंसं एक 5 ते 10 मिनिटाची काहीतरी क्लिप तुमच्यासोबत शेअर करतो त्याची सर्व विसर्जनाची. तर मग आता गेटवरती जाऊया. पुढे गेल्यावर मला काय बोलता येणार नाही, कारण की आवाज येणार नाही, कारण की डीजेचा एवढा जास्त आवाज आहे, त्याच्यामुळे चला. तर आता गेटवरती गेला होता ना मी गणपती विसर्जनासाठी, तर गणपती बाप्पांचं मस्त असं दर्शन घेतलं आणि गणपती बाप्पाला बाय बाय केलं आणि मग आलो आता घरी चाललो. थोडंसं डान्सची व्हिडिओ काढली, तुम्ही बघितली असेलच. आणि आता चाललो आहे रिटर्न घरी, कारण की आता परत मोनाली पण आल्या. आता आम्ही आरतीची तयारी करू, कारण की संध्याकाळी देवी मातेची आरती घ्यायची आहे. आता मम्मी आहे अजून तिकडे, मम्मी आल्यावरती आरती घेऊ. आणि जेवण तर मम्मीने ऑलमोस्ट सगळं केलेलं आहे, फक्त थोडंसंच बाकी आहे. तर चला. हे गाईस, तर आता हे बघा मोनाली थकून आलाय कामावरून बिचारी, आणि इकडे बघा दुर्वा पण आलाय आमच्याकडे आरतीसाठी. हाय दुर्वा.
हाय.
तर आता आहेत ना, आता मम्मी गणपती बघून आली, म्हणजे अजून तर इकडेच आहे गेटवरती, अजून तर गणपतीची मिरवणूक. उठून बस जराशी, काय झोपायला लागलायस, जरा देवी आलेला आहे.
अरे दादा
आणि चला आता आम्ही मस्त अशी आरती करून घेऊ देवीची. तर जरा तुम्ही पण बघा मस्त अशी आम्ही कशा प्रकारे आरती करतो ते. बाप्पा मोरया, gauri माते की जय.
मोरया, gauri माता की जय, उंदीर मामा की जय.
आरती.
हे गाईज, तर आता आहे ना मस्त अशी आरती करून झालेली आहे आणि हे बघा सगळ्यांना आता बसलेले आहे. आणि आम्ही डान्स पण करणार आहे संध्याकाळी ना गं मोनाली? मोनाली तर आमची काय बोलत पण नाही. दुर्वा करणार आहे ना गं?
हो, आज ना माझं नाव स्वरूप आहे.
हो. बघा
आम्ही स्वभावाने चांगले आहे.
आणि अख्ख्या दिवस
आमच्या आतापासूनच प्रॅक्टिस सुरू झाली.
मोबाईलच बघत असतो हा. मग मी ह्यांना सगळ्यांना दाखवतो की कसा डान्स करायचा आहे ते टीव्हीवरती लावून, मग तुम्हाला पण दाखवतो. तर हा बघा केदार, केदार आणि दुर्वा दोघं एवढी मस्ती करतात ना खूप जास्त ना.
फ्रेंड्स, मी मस्ती नाही करत. हे दोघं बघा, हे दोघं माकड, हे बघा.
हे बघा किती मस्ती करतात. तर आता आहेत ना, सगळ्यांना आता आहेत ना जेवण अर्ध झालेलं आहे आणि अर्धा मम्मी आता वगैरे पुरी तळत आहेत. किती थांबा तुम्हाला दाखवतो मी पुरी तळत आहेत ते. नसं ना आता कशाला पळाले तर ते पळाले सर्व. आता मम्मी ते बघूया काय करतात. मम्मी झालं? हे बघा इकडे काकी पुऱ्या लाटायला लागल्यात आणि इकडे मम्मी आणि भाभी तळायला लागल्यात पुरी.
लहान पोरं जेवेपर्यंत नाही का पप्पा ते काय रोशन भाऊ आहेत का घरी?
तर हे बघा देवाचं ताट आहे तर नैवेद्याचं तयार झालेलं आहे, ते तर देवीला ठेवून घेऊया पहिले.
तर हे बघा गाईज, आता काकू सगळ्यांना भात वाढताय. केदार, स्वरूप आणि काका जेवायला बसले. दादा सगळ्यांना वाढतोय आणि मी त्यांना शूट करते. पापड अजून कोणाला पापड पाहिजे?
पापड अंकल, पापड पापड नो नो पापड नो पापड नो.
तर आता आमच्या सगळ्यांचं तर जेवण झालं, त्यानंतर बसले मम्मी वगैरे जेवायला. मम्मी आणि काकी वगैरे सगळे एकसाथ जेवायला बसले, मस्त असं गप्पा मारत मारत. हे गाईज, तर आता आमचं मगाशीच जेवण वगैरे झालं, आता सगळ्यांना घरातच बसले होते. आता गेले आहेत सगळ्यांना. हे बघा इकडे आहे मोनाली, इकडे बसली आहे मम्मी. तर मस्त असं जेवण झालं आणि खूपच सुंदर जेवण, खूप टेस्टी टेस्टी झालं होतं, सगळ्यांनी मिळून बनवलं होतं ना. आणि पूजेचा पण होता त्याच्यामध्ये, अजून मस्त लागत होतं. काय काय बनवलं होतं का मोनाली? डाळ भात, मिक्स भाजी होती, पुरी होती, गुलाबजाम होते, आळूवडी होती आणि डाळ भात होता, बस एवढंच होतं. आणि पुरणपोळी होती, ती जयदीपच्या मम्मीने दिलेली होती काकूंनी. तर मी तर खालीच नाही का मम्मी?
आहेत त्याच्यात कोण नाही खायला.
तर चला हा Vlog आता मी इकडेच एंड करतो. बघू तर उद्या जमलं तर विसर्जनाचा Vlog तुमच्यासोबत शेअर करेल, ह्याच्यामध्ये जॉईन करेल तो.
The next day.
Hey guys, it's a next day. तर आता काल मस्त असं आता बघितलं तुम्ही, जेवण वगैरे झालं, मस्त अशी gauri वगैरे चालवून झालं. Gauri तर मम्मीने परवा दिवशीच चालवली होती, आगमन झालं होतं परवा दिवशीच. काल मस्त अशी पूजन होतं, gauri पूजनचं मस्त जेवण वगैरे आपलं करून झालं आणि मस्त असं इंटरेस्टिंग आपण Vlog बघितला. तर हा नेक्स्ट डे आहे आणि आज gauri Mata जाणार आहे, कारण की gauri मातांचं आज विसर्जन आहे. तर आता मी आत्ताच कामावरून आले, आता जवळपास आहेत ना 4:30 4:45 वाजलेले आहेत. आणि आता हे बघा पूजा आपली अजून पण मस्त वाटतंय ना. पण आता gauri Mata चालली, लगेच बघता बघता 2.5 दिवस कसे झाले समजलं पण नाही. आता विसर्जन करायचं आहे, तर आता मोनाली विसर्जनची तयारी करत आहे, तर तुम्हाला दाखवतो मी.
अजून एक दोन वाटी टाकायला पाहिजे तेव्हा ते
हाय मोनाली. तर आता मोनाली आहेत ना मातेची पूजा करत आहे, म्हणजे याला काय उत्तर पूजा बोलतात ते करत आहे.
मम्मी फळं काढू का पहिले? एक ताट आणता तिला आणि
थांबा एक मिनिट, तिला ताट आणून देतो. गंगेवर की समुद्रावर?
नाही ग, तिकडे बिनार आहेत, बिनार.
तर हे बघा आता आमच्या खालती पण तुम्हाला मी सांगितलं होतं की उद्याला रात्री जाऊ असं, पण आम्हाला जायलाच नाही जमलं. तर आता हे पण विसर्जनसाठी चाललेले आहेत ताई.
इकडे परनाळीला.
इकडे बिनार आहे तिकडे. अक्षूच्या इकडे समोर हे खड्डे आहेत.
अच्छा.
सर माझे हेल्मेटच नाही आणलं, हेल्मेट आणते का जाऊन दे माझ्याकडे. तर आता आम्ही चालले होते ना, तर आता आम्ही विसर्जनासाठी चालले आहेत. तर आहेत ना ते आमच्या खालती दादा राहतात ना, दादा आणि वहिनी, ते पण चालले होते विसर्जनासाठी. तर त्यांची पण gauri वगैरे किती मस्त वाटत होतं ना, एकदम रिअल असं बाईसारखं एकदम भारी वाटत होतं. त्यांनी काही त्यांनी मुखवटा वगैरे पण लावला होता ना, त्यामुळे. तर आता आम्ही पण नदीवरती चाललो आणि लेट पण झालं, म्हणजे पावसाचं वातावरण झालं आहे. होप सो पाऊस नाही येणार. जवळपास आता 5:30 नाही 5:15 वाजले. तर चला पटकन जा, तुम्हाला डायरेक्टली आता आहेत ना नदीवरती गेल्यावरतीच भेटतो आम्ही.
A few minutes later.
हे गाईस, तर आता आम्ही आहेत ना, तेव्हा तिकडे गणपती चालले आहेत, किती मस्त वाटतं. हे गाईस, तर आता आम्ही आले आहेत gauri visarjanसाठी नदीवरती. म्हणजे त्या दिवशी मम्मीचं जे सामान होतं बघा पूजेला, ते विसर्जन करायला आले होते ना, तिकडेच आले आहेत. आणि काही इकडे गणपतींचं पण विसर्जन चालू आहे आणि गौरींचं पण विसर्जन ऑलरेडी चालू आहे. थांबा तुम्हाला दाखवतो. तर आम्ही नदीवरती पोहोचलो आणि जास्त पुढे नाही गेलो. आम्ही इकडे काठावरतीच नदीवरती gauri माताचे विसर्जन करून टाकलं. gauri बोला gauri Mata की जय. आणि त्यासोबत मग शिदोरी वगैरे होती, त्याचं पण विसर्जन केलं आणि दुसरं पूजेचं सामान जे काही होतं ते सर्व विसर्जन करून टाकलं. आपलं gauri मातेचं विसर्जन करून झालं ना, आणि आता आम्ही थांबलो इथे. गणपतीचं पण मस्त असं विसर्जन होतं आहे, तर ते आम्ही बघत होतो. आणि प्रॉपर लांबून झूमने व्हिडिओ होत नाही आहे, त्याच्यामुळे मी नाही काढली जास्त व्हिडिओ. उभी व्हिडिओ एक shorts ची काढली होती, तुम्ही shortमध्ये मी पोस्ट करायला मी लगेच करून टाकेल. तुम्ही बघितली पण असेल ऑलरेडी हा Vlog येता येता. हा मी अजून एक शूट करतो. पूर्ण चिखल चिखल झाला इथे, सगळं पाणी येत असेल ना इकडे. मग पाय बुडाला होता,
ये आता काय घरी जाऊन धुऊ चल.
चिखल चिखल झालं, हे बघ किती मस्त वाटत. तर आम्ही घरी येत होते तेव्हा खूप सारे गणपती बाप्पा विसर्जनासाठी चालले होते. तर तिकडे एक गणपती बाप्पा चालले होते, त्यांचं मस्त असं दर्शन मी घेतलं आणि माझी जी काही विश होती ती त्यांच्याकडे मागितली आणि त्यांना सांगितलं की पुढच्या वर्षी लवकर या बाप्पा.
A few minutes later.
हे गाईज, तर आता आमचं gauri visarjan करून आम्ही आत्ताच आलो घरी.
अभी मेरा चाय उबाल के रखी हूँ ना, ठंडा होएगा तो पीऊंगी.
आणि मग आता देवीचा जो प्रसाद वगैरे होता ना, हा बघा इथे प्रसाद करून ठेवला आहे.
वो वाला ना.
तर आता सगळ्यांना प्रसाद वाटतो आणि हा Vlog मी आता इकडेच एंड करतो. तर आजचा Vlog तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
वो बीच पे ही गए होंगे सौरा की मम्मी.
पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत Bye bye.
बीच पर गई है. ऐसा लगता है वो रिक्शे में.